सर्वांच्याच घरात देवांचे फोटो आणि देवांच्या मूर्ती आहे, पण त्या जिवंतपणा जाणवलाय तर? होय, देवांच्या फोटोमध्ये आपली नजर भिडली आणि देव साक्षात आपल्या घरी आहे असं जर आपल्याला वाटलं तर ही खास अनुभूती तुम्हाला इथे मिळणार आहे. कारण मी आज अशा शॉपमध्ये घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला थ्री डी फोटो फ्रेम्सद्वारे देवांची खरी अनुभूती अनुभवायला मिळणार आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे Jagdamba Art Gallery या शॉपमध्ये, जिथे तुम्हाला प्रत्येक देवांच्या थ्री डी फ्रेम्स मिळणार आहे आणि त्यातून तुम्हाला होणार आहे देवांची अनुभूती. मग या फ्रेम्स कोणत्या साईजमध्ये मिळत आहेत आणि त्या कोणत्या प्राईसमध्ये आहे, शिवाय आपण या खास कशा ऑर्डर करू शकतो, चला बघूया. आणि तुमच्या पसंतीच्या देवांची फोटो फ्रेम्स तुम्ही ऑर्डरप्रमाणे कशी तयार करून घेऊ शकता हेही बघूया. पण त्याआधी ॲड्रेस सांगते. तुम्ही जर ठाण्याला आलात तर ठाणे वेस्ट रेल्वे स्टेशनवरून टेंभी नाक्याला तुम्हाला यायचं आहे आणि टेंभी नाक्याला येताना विकास पाम्सकडे जर तुम्ही चालत आलात तर लेफ्ट हँड साईडला Jagdamba Art Gallery या नावाची ही शॉप आहे. चला बघूया. तर मी सध्या आहे जगदंबा आर्ट गॅलरीमध्ये आणि तुम्ही एवढं भरपूर असं कलेक्शन बघू शकता आणि आपल्यासोबत आहेत देवेंद्र आंबिलवदे. खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत भक्तीमध्ये.
नमस्कार ताई.
तर यांचा असा इंट्रो आहे की याच्या आधी पण आपण टाकांचा व्हिडिओ केला होता, चांदीचे देवांचे टाक, कुलदेवतांचे टाक. तर हे परंपरेनुसार चालवत आहेत, टाक बनवत आहेत आणि त्यांनीच आता हे नवीन काहीतरी कलेक्शन आणलं आहे जेणेकरून आपल्याला त्या देवांमध्ये जिवंतपणा जाणवू शकतो आणि आपल्या घरालाही देवाचं अस्तित्व जाणवू लागेल.
टाक घडवतो आपण. हां,
अशा प्रकारे हा एक छान त्यांनी जे आपल्याला सादर केले थ्री डी फोटो फ्रेम, ते खूपच सुंदर आणि अप्रतिम आहेत. तर आपल्याकडे यावेळेस काय नवीन कलेक्शन आहे, कोणत्या साईजमध्ये अवेलेबल आहे ते बघूया.
आपण फ्रेम्समध्ये आपण सगळ्यात छोटी साईज आता पहिल्यांदा इंट्रोड्यूस केली आहे, आठ इंच बाय दहा इंच.
ओके,
बघा ही, हां, ही आपली सर्वात छोटी फ्रेम आहे.
वाव. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूरशा अशा बघितलं असेल तर मोठ्या फ्रेम्स दाखवल्या जातात, पण अगदी छोट्या साईजपासून यांच्याकडे अवेलेबल आहेत. ही कोणत्या साईजमध्ये आहे?
ही आहे आठ बाय दहा.
ओके, आणि काय प्राईसमध्ये?
साधारणतः ह्याची सुरुवात पंधराशे पासून होते आणि थोडेफार गोष्टी ज्वेलरी वाढली की थोडी कॉस्टिंग वाढते, पण बेसिक कॉस्ट पंधराशे रुपये.
वा, ओके ओके, पंधराशे रुपयापासून.
हां,
ओके, आता तुम्हाला ही थ्री डी फ्रेम्स तुम्हाला अगदी पंधराशे रुपयापासून आपल्या घरी घेऊन जाता येणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी डिटेलिंग वर्क आहे आणि आईची जी प्रतिमा आहे आणि त्याला दागिने, वस्त्र वगैरे परिधान करून साईडला ओटी वगैरे ठेवलेली आहे. तर अगदी तुम्हाला मोठ्या फ्रेममध्ये जे साहित्य मिळतं अगदी ते छोट्या फ्रेममध्ये सुद्धा मिळू शकतं किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने ते कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता.
ह्याच्यामध्ये आपण कोल्हापूरची Mahalaxmi आणि Tuljabhavani ह्या दोनच फक्त फ्रेम्स आणलेल्या आहेत छोट्या साईजमध्ये.
ओके, छोट्या साईजमध्ये. ओके, म्हणजे मग आपल्याला कस्टमरला जे पाहिजे तुम्ही ते बनवून देणार.
आपल्याकडे ह्या दोन देवी अवेलेबल आहेत.
ओके
पण या जे तुमचे कस्टमाइज ऑर्डर असतील ते या साईजमध्ये नाही होणार.
ओके, नाही होणार.
हां, हे आपण फक्त ह्या दोन देवींमध्येच फक्त नवीन हा प्रयोग केला आहे आणि तो व्यवस्थित झालेला आहे.
बरं, ओके ओके ओके.
हां,
तर ज्यांची कुलदेवता Tuljabhavani असेल किंवा कोल्हापूरची आई जगदंबा असेल. सो या दोन फ्रेम्स तुम्हाला इथे उपलब्ध आहेत आणि याही व्यतिरिक्त मोठ्या साईजमध्ये तुम्हाला हव्या त्या देवांची फोटो फ्रेम तुम्ही इथे बनवू शकता. या छोट्या साईज नंतर तुम्ही इथे बघू शकता थोडे मोठे साईजसुद्धा आहे आणि भरपूर अशा व्हेरायटी तुम्हाला या फ्रेम्समध्ये सुद्धा बघायला मिळतात आणि हवं ते कस्टमाइज तुम्ही करून घेऊ शकता आपल्या कुलदेवतेच्या. जास्तीत जास्त इथे Tuljabhavani आणि कोल्हापूरच्या आईची फ्रेम दिसते. तर याची काय प्राइस आणि कोणत्या साईजमध्ये आहे इथे?
ही ताई साईज आहे तेरा बाय पंधरा.
ओके.
बेसिक साईज तेरा बाय पंधरा आहे. त्यानंतर फ्रेम जर तुम्ही बाजूला कमान घेतली तर एक एक इंच अजून वाढते.
ओके.
ह्याच्यामध्ये दोन कन्सेप्ट आहे, प्लेन आणि कमान.
आणि ओके.
तुम्हाला देवीच्या साडीमध्ये पण व्हेरिएशन्स आहेत आणि तुम्हाला पण काय पाहिजे असेल वेगळं व्हेरिएशन तर त्यात आपण करून देऊ शकतो.
अच्छा. ओके.
हां, हो, तुम्ही तुम्ही जो कलर सांगाल त्या कलर आपण देवीला घालू.
जसे नवरात्रीचे नऊ कलर आहे त्या कलरनुसार तुम्ही ते
जवळपास आम्ही सगळेच कलरचं कलेक्शन ठेवतो, पण एखादा रेअर तुम्हाला पाहिजे असेल तर आपण तो पण तयार करून देऊ.
ओके. ओके. वा. या ज्या फ्रेम्स दाखवल्या यांच्याकडे ज्या फ्रेम्स आहेत त्या अगदी पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने साईज निवडाल किंवा त्या कस्टमाइज करून घ्याल त्या पद्धतीने ऑफकोर्स प्राईज वाढलेली असेल. आणि त्याच्यानंतर आणखी भव्य कलेक्शनसुद्धा आहे, एकापेक्षा एक आणि मोठे कलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्ही देवांचा जिवंतपणा अनुभवू शकता. तर हे फ्रेम्स तुम्ही बघू शकता, इथे भरपूर अशी व्हरायटी आहे. दगडूशेठ हलवाई गणपतीमध्ये सुद्धा वेगळी फ्रेम तयार केलेली आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता श्री बालाजी यांची प्रतिमा अगदी हुबेहूब साकारली आहे आणि त्यांना रत्नजडित अशी तयार केलेली आहे थ्री डी फ्रेम्समध्ये.
तिरुपती बालाजी.
आणि हा सहसा कोणता साईज आहे साधारणतः?
ही साईज आहे बावीस बाय पंचवीस.
ओके.
हां,
आता ज्यांचा मस्त मोठा हॉल असेल त्या तिथे ते लावू शकतात.
हो, ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर देवांचं कस्टमायझेशन होईल.
ओके.
हां, साईज मोठी असल्यामुळे आपण बरंचसं काम त्यामध्ये करू शकतो. हां, ह्याच्यामध्ये आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे की जी आपली कोल्हापूरची अंबाबाई आहे तिला आपण कमळात बसवलेलं आहे.
ओके, जसं इथे केलेलं आहे. ओके. ओके.
हां, तर हे लोकांना फार आवडतं,
हां, हे रूप सहसा दिवाळीमध्ये तयार केलेलं जाते Mahalaxmi चं.
दिवाळीमध्येच असतं हे. हां,
हो. आणि ही जी प्रभावळ तयार केलेली आहे ती?
प्रभावळ जी आहे ती कॉपरमध्ये बनवतो. आपल्या प्रत्येक पीसची प्रभावळ कॉपरमध्ये तयार केलेली आहे आणि तिला गोल्ड आणि सिल्वर असे दोन वेगळ्या प्रकारची प्लेटिंग होते आपल्या आपल्या रिक्वायरमेंट प्रमाणे.
ओके. बरं. ओके. ओके.
हां, आणि त्याच्यावरती कोटिंग केली असल्यामुळे ते खराब होणार नाही.
ओके. आणि ओके.
आणि बॉक्स जो आपण बनवतोय तो पूर्ण पॅक आहे.
अच्छा.
हां, पॅक असल्यामुळे आतमध्ये हवा वगैरे काही नाही जाणार. हां,
याची साधारणतः लाईफ काय असू शकते तरी वीस पंचवीस?
जर तुम्ही प्रॉपर यूज केली ते पंधरा ते वीस वर्ष तरी फ्रेममध्ये काही मेंटेनन्स नाही, लाईट सोडून.
मस्त. ओके.
लाईट्समध्ये काही प्रॉब्लेम आला तर ते तुम्ही रिपेअर करू शकता. बाकी ज्या वस्तू अशा रेग्युलर लावलेल्या आहेत, मॅन्युअल आहेत, त्याला काहीच फरक नाही पडणार, त्या अशाच अशा.
ओके. बरं. बरं. मग लाइटिंग वगैरे जर रिपेअर करतो आपण normal electric?
हो हो, lighting Lighting repairing आम्ही पण करून देतो.
Okay.
आणि जर समजा फ्रेम लांब असेल, आम्ही इकडे ठाण्यामध्ये किंवा फ्रेम ठाण्याच्या बाहेर गेली तर तुम्ही लोकल इलेक्ट्रिशियनला बोलून मग रिपेअर करू शकता.
Okay. Okay.
काही विशेष त्याचा मेकॅनिझम नाही आहे.
करू शकतो ना? Okay, okay.
हां,
छान, मस्त. तर ही प्रभावळ तुम्ही बघू शकता, अगदी कोल्हापूरच्या Mahalaxmi चा जो देखावा आहे तसाच तयार केलेला आहे. आणि छान ही जी प्रभावळ आहे तिथे बघा तुम्ही शेषनागाचं ज्या सुद्धा प्रतिमा कोरलेली आहे.
आणि जे इथे चिन्ह दिसत आहेत, शुभचिन्ह, त्या प्रभावळीवर अगदी हुबेहूब तो नमुना तयार केलेला आहे आणि किती सुंदर दिसतंय आणि आईचं जिवंत रूप या फ्रेममध्ये तुम्हाला अनुभवायला मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आई Tuljabhavani. Tuljabhavani मातेची ही सुंदर फोटो फ्रेम तयार केलेली आहे आणि खूप अप्रतिम दिसते, कारण त्यांचे दागिने, मुकुट वगैरे खूप सुंदररित्या त्यांनी सजवलेलं आहे. तर ही जी फ्रेम तयार करता तुम्ही, तर ही तुम्ही तुमच्या पद्धतीने तयार करता आता सध्या, की ही सगळे ऑर्डर?
हो, आम्ही ह्याच्यामध्ये नेहमी आमच्या पद्धतीने नवीन नवीन बदल करत राहतो. म्हणजे कस्टमर्सनी ज्याप्रमाणे आम्हाला सुचवलंय त्याप्रमाणे आम्ही त्याला अपडेट करत राहतो.
ओके. ओके. ओके.
हां,
तर तुम्ही इथे बघू शकता, ही बघा दागिने तर आहेतच, पण कवड्यांची माळ सुद्धा आई तुळजाभवानीला प्रिय असल्यामुळे ती सुद्धा त्यांनी घालून दिलेली आहे तिथे. आणि खूप सुंदर असा साज शृंगार आई तुळजाभवानीला करून दिलेला आहे.
ह्यांची आपण प्रभाव गोल्डमध्ये केलेली आहे.
ओके.
हां, तर थोडंसं रिच लुक येण्यासाठी आपण त्याला गोल्ड प्लेटिंग केलेलं आहे.
येस. वा, मस्त.
हां, ह्याच्यामध्ये देवीला श्रीयंत्र सुद्धा लावलेलं आहे, फळांची प्लेट सुद्धा दाखवलेली आहे.
ओके. तर तुम्ही इथे बघू शकता, हे बघा श्रीयंत्र सुद्धा आहे. छोटंसं श्रीयंत्र आणि दोन दिवे सुद्धा बाजूला लावलेले आहेत.
दिवे हे तुम्हाला प्रत्येक फ्रेममध्ये आपले अवेलेबल असणारच आहेत.
हां. आणि त्याचा कलर त्या प्रभावळीनुसार मॅच केला आहे.
हो, जर सिल्वर असेल तर सिल्वर आणि गोल्ड असेल तर गोल्ड.
वा. आणि जसं मी आधी सांगितलं की तुमच्या पसंतीच्या देवांची फ्रेम तुम्ही बनवून घेऊ शकता, खास ऑर्डरप्रमाणे सुद्धा बनवून घेऊ शकता. तर Tuljabhavani आईच नाही किंवा कोल्हापूर आई चीच फ्रेम नाही, तर तुम्ही दगडूशेठ हलवाईची फोटो फ्रेम सुद्धा बनवून घेऊ शकता. तो सुद्धा लुक तुम्ही इथे अनुभवू शकता. अगदी दगडूशेठ हलवाईच्या दर्शनासाठी आपण उभे आहोत अशी अनुभूती तुम्हाला नक्कीच येईल जर ही फ्रेम तुम्ही घेऊन गेलात तर. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन इथे दिसत आहेत फ्रेम आणि त्या वेगवेगळ्यामध्ये काय फरक आहे?
आपण इथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची आपण एक फ्रेम बनवलेली आहे.
हो.
ह्याच्यामध्ये आपण थोडा वेगळा कन्सेप्ट घेतला आहे की आपण अलंकार पूजा तर नेहमीच बघतो, पण आपण देवाला सोवळं नेसवलेलं आहे, ते पण विविध रंगांमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो. वा, मस्त.
हा, सोवळ्यामध्ये देवाचं रूप अजून सुंदर दिसतं.
सुंदर दिसतं.
हा, त्याचे कलर्स एवढे सुंदर आहेत की एकदमच छान दिसतो गणपती.
हो. जसं आपल्याला देवीच्या फ्रेम्समध्ये त्यांच्या साड्यांमध्ये व्हेरायटी बघायला मिळते, अगदी गणपतीची फोटो असो किंवा कोणत्याही देवांची फोटो, आणि तुम्हाला त्यांना सोहळं परिधान करून द्यायचे असेल, कुठले वस्त्र परिधान करून द्यायचे असेल तर अगदी तसे रंगसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि ते तुम्ही तुमच्या परीने कस्टमाइज करून घेऊ शकता. आणि बाप्पांचं दगडूशेठ हलवाई यांचं रूप तुम्ही बघू शकता विविध रूपामध्ये, म्हणजे विविध कलरमध्ये, आणि डिफरन्स तुम्ही बघू शकता याच्यामध्ये.
तो आपण स्किन टोन मध्ये घेतलाय.
ओके.
हा, आणि हा रेग्युलर फेअर लुक आहे.
हो, आणि ग्लॉसी वाटतो आणि हा थोडा मॅट मॅट फिनिशिंग.
हा, त्यामुळे तो हा हा ग्लॉसी आहे, तो मॅट आहे. हा,
ओके. आणि त्याच्यानंतर इथे आणखी फ्रेम्स आहे भरपूर.
आणि सर्वात महत्त्वाची फ्रेम्स तुम्हाला इथे दाखवते. स्वामींचे खूप सारे भक्त आहेत, तर स्वामींची फ्रेम सुद्धा इथे आहे. अ, ओके.
या स्वामीमध्ये ताई आपण थोडं विशेष केलंय. स्वामींना तुम्ही वटवृक्षाखाली नेहमीच बघता, पण इथे आपण स्वामींना सिंहासनावर बसवलेलं आहे.
हो. सिंहासनावर. ओके.
एका गुफेमध्ये ते चांदीच्या सिंहासनावर बसलेले आहेत.
ओके. हो.
त्यांना बॅक साईडला प्रभावळ दिली आहे आणि जी खालचा बेस आहे तो पण आपण दाखवलाय की चांदीचा आहे.
हो. हो.
त्यांच्या बाजूला दिवे लावले आहेत.
वा.
आणि स्वामी समर्थ हे गुरु असल्यामुळे गुरुचा रंग हा पिवळा आहे, त्यामुळे त्याला बाजूला आपण जो जो पताका लावलाय तो पण पिवळ्या रंगाचाच वापर केलेला आहे.
ओ नाईस. छान, मस्त.
हा
आणि तिथे शिवलिंग वगैरे ठेवलेले आहेत ना, कलश.
हा शिवलिंग पण बाजूला ठेवलेली आहे.
हां, कलश शिवलिंग सुद्धा आहेत त्याच्यामध्ये.
तुम्ही तुम्ही एखादा फोटो बघाल स्वामींचा जुना, त्यामध्ये तुम्हाला शिवलिंग स्वामींच्या बाजूला बरेच ठिकाणी दिसते, म्हणून आपण तो तिथं दाखवलाय.
ओके. बरं, मस्त.
हा,
तर खूप सुंदर अशी फ्रेम आहे. याच्यामध्ये पण आपल्याला साईज मिळेल का?
ह्याच्यामध्ये साईज तुम्हाला याच्यापेक्षा मोठी मिळेल, याच्यापेक्षा लहान नाही मिळणार.
ओके. ही एक नॉर्मल साईज आहे तुमच्याकडे.
हा, ही सुरुवात इथूनच आहे.
ओके, कारण ते मूर्तीनुसार ते फ्रेम बनतं ना.
हो, मूर्ती आपल्याला त्याच साईजमध्ये मिळते. बाकी तुम्ही त्याला जे काही वरती डेकोरेट करायचंय ते तुम्ही याच्यापेक्षा मोठ्यामध्ये करू शकता, कस्टमाइज पण होईल त्यात.
ओके. ओके. बरं, मस्त. त्याच्यानंतर ही तुम्ही बघू शकता एकवीरा आईचा अगदी मुखवटा लावून छान ही फ्रेम तयार केलेली आहे आणि खूप सुंदररित्या सजवलेली आहे.
ही कारल्याची एकवीर आहे, तर तिला आपण साडी साड्यामध्ये कलर्स सगळे अवेलेबल आहे.
हो. ओके.
हा, आणि तिच्या समोर जो गणपती छोटी मूर्ती ठेवलेली असते आपण ती पण ठेवलेली आहे.
बरं. ओके.
म्हणजे जे काय लुक आहे तिच्या गाभाऱ्याशी मॅच करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे.
हां, बरोबर, बरोबर. जसं आपण अ, कोणत्याही देवाच्या दर्शनाला जातो आणि त्यांच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा दर्शनाला जातो, तर अगदी या फ्रेममधून तुम्हाला तो अनुभव घेता येणार आहे आणि देवाचं जिवंत रूप तुम्हाला अनुभवता येणार आहे. खरंच अगदी अप्रतिम काम केलेलं आहे तुम्ही. आणि त्यानंतर तुम्ही हे बघू शकता, Saptashrungi मातेचं सुद्धा फ्रेम आहे आणि ते सुद्धा हुबेहूब रूप साकारलेलं आहे. शेंदूर काढल्यानंतरचे जे रूप आहे आई Saptashrungi चं, अगदी ते रूप साकारलेलं आहे. आणि जसं मी सांगितलं की ज्यांची कुलदेवता, कुलदैवत जे तुमचं असेल त्यानुसार तुम्ही हे थ्री डी फ्रेम्स कस्टमाइज करून घेऊ शकता. इथे असलेल्यांपैकी तुम्ही जे उपलब्ध फ्रेम्स आहेत ते सुद्धा घेऊन जाऊ शकता. पण हे ऑर्डर कसे करायचे किंवा तू इथे डायरेक्ट घेऊन जाऊ शकतो की ऑनलाईन सुद्धा अवेलेबल?
हो, डायरेक्ट पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. डायरेक्ट जर तुम्ही पर्सनली आलात तर तुम्हाला खूप सारी व्हेरायटी बघायला मिळेल, तुम्हाला साड्यामध्ये चॉईस मिळेल.
हो. येस.
फोटोवरती किंवा व्हॉट्सअप कॉलिंगवरती तेवढं शक्य होत नाही आणि त्यांना पण समजत नाही की बाबा काय आर्टिकल आहे आपलं.
बरं. येस.
हां, पर्सनली आलात तर खूप चांगलं होईल.
हां.
जर समजा पॉसिबल असेल तर तुम्ही फोन करा किंवा हे असं व्हॉट्सअप मेसेज करा, आम्ही तुम्हाला रिस्पॉन्स देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
ओके. बरं. आणि मग तुम्ही हे पाठवणार, ऑनलाईन पाठवू शकता?
हो, ऑनलाईन पाठवू शकतो.
कारण बरेच कस्टमर असे आहे की ते येऊ शकत नाही, तर ते आउट ऑफ मुंबई पण असतात, तर त्याच्यानुसार त्यांच्यापर्यंत ही फ्रेम कशी पोहोचेल ते एकदा आमच्या कस्टमरला सांगून द्या.
बघा, ऑनलाईन जर तुम्ही ऑर्डर केलीत ना तर आम्ही तुम्हाला पाठवू, पण ऑनलाईन ऑर्डरमध्ये जर तुम्हाला डिलिव्हरी घरी पाहिजे असेल तर तो लास्टचा ऑप्शन असेल तरच पाठवू, कारण की तुमचा जो आर्टिकल आहे तो तुमच्यापर्यंत सुखरूप पोचणं फार गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे आम्ही तुम्हाला पर्सनली रिकमेंड करतो की तुम्ही पर्सनली या आणि कलेक्ट करा.
हां, जर ऑप्शन नसेल तर आम्ही तुम्हाला ट्रॅव्हल्सद्वारे पाठवूया, तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन कलेक्ट करू शकता. ती लोकं तुम्हाला व्यवस्थित पोस्ट करतील.
ओके. ओके. आता ही मीडियम फ्रेम आहे, याच्यापेक्षा पण खूप मोठ्या फ्रेम्स आहेत आपल्याकडे अवेलेबल.
हो, आहेत ना, ह्याच्यापेक्षाही मोठं आहे.
ओके.
हे हे बेसिक साईजेस आपण अवेलेबल ठेवले आहेत.
ओके.
बाकी कस्टमाइजमध्ये तुम्ही काही साईज सांगा, आपण त्या साईजमध्ये पण बनवूया.
ओके. ओके.
आपण पुढे बघूयात, आपल्याकडे आहे मोठे साईज पण, आपण ते पण तुम्हाला दाखवूया.
बरं. कोल्हापूरची आई जगदंबा आणि Tuljabhavani मातेच्या ज्या काही फोटो फ्रेम्स आहेत त्या आणखी व्हेरिएशनमध्ये तुम्हाला बघायला मिळतात, ते तुम्ही इथे बघू शकता. जी आधी फ्रेम दाखवली ती सिम्पल होती आणि मोठा साईज होता. हा मीडियम फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता आणि कमालीच्या फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता. आणि त्यांचे दागिने सुद्धा, त्यांची सजावट जी आहे ती खूप अप्रतिमरित्या केलेली आहे.
ही आपली रेग्युलर साईज आहे अठरा बाय वीस.
ओके. हम्म.
त्याच्यामध्ये तुम्ही बाजूला बघाल तर प्लेन आहे.
ही हो.
हां, आणि ही जी आहे ही कमान आहे.
ओके. ही जी फोटो फ्रेम आहे ही सिम्पल आणि प्लेन आहे आणि ते कमाल.
ह्याच्यामध्ये हां, ह्याच्यामध्ये तुम्हाला देवीचा जो गेटअप आहे तो पूर्ण विजिबल होतो आणि कमान लावल्यामुळे त्याला एक अँटिक लुक येतो.
ओके. येस.
हां, तर कोणाला कमान आवडते किंवा कोणाला प्लेन आवडते.
प्लेन आवडतं. ओके.
ह्याच्यामध्ये पण आपण काय केलेलं आहे, दोन कन्सेप्ट केलेले आहे.
ओके.
एक तर सिल्वर प्लेटेड आहे आणि दुसरी गोल्ड प्लेटेड आहे.
हो, गोल्ड प्लेटेड.
हां, तर गोल्ड प्लेटेडमध्ये पण तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जी पण फ्रेम लागेल ती.
ओके. ओके. जी लास्ट प्रभावळ आहे त्याच्यासाठी.
हो, बॅक साईडची.
ओके. आणि त्याच्यानंतर आणखी एक युनिक रूप तुम्ही इथे बघू शकता. हे बघा किती सुंदर दागिने परिधान करून दिलेले आहेत. आणि तुम्हाला इथे प्रत्येक फ्रेममध्ये काहीतरी वेगळेपणा बघायला मिळतो. प्रत्येक फ्रेम आणि प्रत्येक देवीचं रूप जे आहे ते वेगळ्या रीतीनं आपल्या नजरेस पडतं आणि खरंच त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा आणि देवांचं आपल्याला खूप जवळून दर्शन होतंय. आपण जणू त्या गाभाऱ्यात आहो असंच तुम्हाला या प्रत्येक फ्रेममध्ये बघायला मिळतंय. सो आता आपल्याकडे आणखी मोठे जे साईज आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्हीही बघू शकता, अतिशय अप्रतिमरित्या ती तयार केलेली आहे. आणि याचं काय वैशिष्ट्य सांगाल? खूप अप-, मस्त दिसते ती.
हिची साईज आहे सव्वीस बाय तीस. याला आम्ही म्हणतो डबल गाभारा, कारण की देवीचे दोन गाभारे दाखवलेत.
ओके. ओके. बर.
हा, पुढचा जो आहे तो मोठा मोठा मंडप दाखवलाय आणि आतमध्ये गाभारा दाखवलाय.
बरं.
हा, याची साईज सव्वीस बाय तीस इंच आणि डीप नऊ इंच आहे.
ओके.
हा, याच्यामध्ये तुम्हाला डिटेलिंग फार वेगळीच पद्धतीची मिळेल. लाईट इफेक्ट्स पण एवढा सुंदर आहे की तुम्हाला अगदी मंदिराचाच लुक येईल.
हो. ओके. हो हो, दिसतोय तो.
हा, त्याच्यामध्ये मूर्ती सुद्धा साईज मोठी आहे, प्रभावळ सुद्धा साईज मोठी आहे.
अगदी गाभाऱ्यात आल्यासारखा लुक येतोय छान. हो.
हा, दिवे वगैरे सगळं. आणि याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ऍड करू शकता, कारण जागा स्पेस भरपूर आहे.
ओके.
तुम्हाला जे काही हवं असेल आम्ही त्याला ऍड करून देऊ.
बरं. जसं आता इथे ओटी ठेवली नाही आहे किंवा आणखी काही एक दोन मूर्ती वगैरे साईडला ठेवता येत असेल तर तसं ठेवू शकतो आपण ना?
ते आता कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही समोर लावून देतो.
बरं. लाईटचे कलर्स कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत याच्यामध्ये सगळे?
ह्याच्यामध्ये एक असते वॉर्म व्हाईट लाईट, दुसरी असते प्युअर व्हाईट लाईट आणि एक ब्लू इफेक्ट देतो आपण, ज्याने नाईट मोड दिसतो.
ओके. ओके. ओके.
हा, रात्रीमध्ये फक्त तुम्हाला देवी हा याच प्रकाशामध्ये आणि खाली दोन दिवे चालू असतात.
हे रात्रीमध्ये खूप छान दिसेल. बर. खूपच अप्रतिम अशी फ्रेम आहे आणि खूप भारी दिसते. तशीच अगदी सेम फ्रेम तुम्ही इथे बघू शकता. कोल्हापूरच्या आईची सुद्धा फ्रेम त्याच पद्धतीने बनवलेली आहे आणि अगदी गाभाऱ्याचा लुक तयार केलेला आहे.
आपल्या महाराष्ट्रातील जे शक्तिपीठ आहे जगदंबा देवीचं कोल्हापूरचं मंदिर, तर या मंदिरात ज्या क्षणी आपण पाऊल टाकतो एक दिव्य शांतता आपल्याला वेढून टाकते. अगदी त्याचप्रमाणे देवळाच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना सुद्धा एक वेगळी श्रद्धा जागृत होते. तर या फ्रेममध्ये तुम्हाला तो अनुभव घेता येऊ शकतो. एखाद्या मंद अंधारात दिव्यांचा उजेड, धूप, फुलं आणि भक्तांचं नामस्मरण ज्या पद्धतीने आपण कोल्हापूरच्या मंदिरात अनुभवतो, अगदी या फ्रेममध्ये तुम्हाला अनुभवता येणार आहे. ज्या पद्धतीने तिथे गाभाऱ्याच्या मध्यभागी सिंहासनावर विराजमान असलेल्या आई जगदंबेचं तेजस्वी स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं, अगदी सेम जसंच्या तसं हुबेहूब ह्या फ्रेममध्ये आपल्याला अनुभवता येतं. अगदी छोट्या साईजपासून तर मीडियम फ्रेमपर्यंत आपण बघितल्या, पण तुम्ही ही एवढी मोठी साईज तुम्ही बघू शकता. याचं काय वैशिष्ट्य सांगाल?
तर ही आपण देवीची परिपूर्ण मूर्ती घेतलेली आहे.
येस.
अठ्ठावीस इंचाची देवीची मूर्ती आहे.
ओके.
साडी सहावार पूर्ण नेसवलेली आहे, सर्व अलंकार घातलेले आहेत, मागे प्रभावळ दिलेली आहे आणि फ्रेमची हाईट आहे फॉर्टी सेवन इंचेस, सत्तेचाळीस इंचाची फ्रेम आहे टोटल.
मस्त. हो. ओके. बर.
आणि हुबेहूब तुम्हाला देवीची मूर्ती तुमच्या समोरच ठेवलेली आहे असंच दिसणार.
बरोबर. खरंच त्या मूर्तीमध्ये तुम्ही जिवंतपणा अनुभवू शकता आणि अगदी साज शृंगार जो करून दिलेला आहे तो सुद्धा, तो मुकुट तुम्ही बघू शकता, त्याच्यात किती सुंदर अशी कारागिरी केलेली आहे. डोळे आणि नथ पासून जे दागिने परिधान करून दिलेले आहेत ते अगदी अप्रतिम.
यांचे डोळे डोळे आपण चांदीमध्ये बनवलेले आहेत.
वा, मस्त.
हां,
तर हे तुम्ही बघू शकता, आईला जे डोळे लावलेले आहेत ते चांदीचे आहे आणि खूप मस्त आणि सुंदर रूप दिसतं. तुम्ही या फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता. फोटो म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला दिसतंय अगदी हुबेहूब देवीचं रूप तुम्हाला या फ्रेममधून अनुभवता येऊ शकतं. ज्यांच्याकडे भरपूर अशी जागा आहे आणि भरपूर मोठा हॉल वगैरे असेल किंवा ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे फ्रेम्स लावू शकता. रेस्टॉरंट असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे बऱ्याच ठिकाणी आपण बघतो. तर हे फ्रेम तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता आणि खूप मस्तपैकी हे डिझाईन केलेलं आहे आणि खूप छान अप्रतिम असं दिसतं.
याच्यात आपण लाईटचे पण तीन फंक्शन्स दिलेले आहेत.
ओके.
ही वॉर्म व्हाईटमध्ये केलेली आहे.
बर.
हे आपला नाईट मोड आहे.
Night mode.
हां, आणि याच्यामध्ये व्हाईटसुद्धा आहे, प्लेन व्हाईट.
ओके.
ही प्लेन व्हाईटमध्ये केलेली आहे,
वा, मस्त. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला देवीचे जे साडीचा ओरिजिनल रंग आहे तो बघायला मिळत आहे.
तो बरोबर प्रॉपर दिसतो. हां,
खूप सुंदर. आता ही अखंड मूर्ती आहे, तर आपल्याला याची वस्त्र दुसरी चेंज करायची असली तशी सुद्धा आपण करू शकतो. दर वेळेला नाही पण.
करू शकतो, पण नाही, आपण वस्त्र चेंज करू शकतो, पण ते तुम्हाला नाही जमणार, आम्हाला बोलवावं लागेल तुम्हाला.
ओके. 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 सो जेव्हाही आपल्याला नवरात्रामध्ये आता जर घेऊन गेलं तर नवरात्रामध्ये चेंज करतात किंवा आणखी, तर ते तुम्हालाच तुमच्या पद्धतीने करून घ्यावं लागेल?
हो, करता येईल ना. हो, आम्ही येऊन जाऊ, तुम्हाला करून देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके. सो बघा त्यांनी सांगितलंय, तर तुम्हाला याच्यात वस्त्रांचा कलर, हा रंग जर तुम्हाला चेंज करायचा असेल, दुसरी नवीन साडी त्यांना परिधान करून द्यायची असेल तर तशीसुद्धा तुम्ही यांच्या परीने करून घेऊ शकता. तर जगदंबा आर्ट गॅलरीमध्ये आपण बघितलंय किती सुंदर प्रकारे हे काम करण्यात आलेलं आहे थ्री डी फ्रेम्समध्ये. आणि जसं आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हव्या त्या देवांची मूर्ती, तुमच्या आवडीची देवांची मूर्ती या फ्रेममध्ये ठेवून, त्या गाभाऱ्यात ठेवून तसं लुक तुम्ही तयार करू शकता. आणि या फोटो फ्रेम व्यतिरिक्तही आणखी काही आर्ट आहे ते इथे तुम्ही बघू शकता. श्री बालाजी यांच्या स्वरूपामध्ये खूप सुंदर सुंदर असे तयार केलेले आहेत. ही कुठली कला आहे, याला काय म्हणणार?
याला ते म्युरल आर्ट बोलतात.
ओके.
म्हणजे वॉलवरती थ्री डी आर्ट जी असते, जी डायरेक्ट वॉलवरती होते.
येस येस.
तर ॲक्च्युली जर तुम्ही प एखादी वस्तू बनवाल थ्री डी आर्टमध्ये तर ती खूप कॉस्टली जाते.
हो.
त्यामुळे हे रेडी मोल्ड्स आहेत, हे तुम्हाला डायरेक्ट नेऊन वॉलवरती फिक्स करायचे आहेत.
ओके. ओके.
चार स्क्रू लावले की हे तुमच्या वॉलवरती फिक्स होऊन जाईल आणि त्याला एक रिच लुक येईल.
बरं. मस्त.
हां,
तर हे आपल्याला कुठल्या साईजमध्ये मिळते?
माझ्याकडे सध्या आता तीन साईजमध्ये अवेलेबल आहे.
ओके.
हां,
म्हणजे ही एक सिंपल मूर्ती तुम्ही बघू शकता जी अगदी गाभाऱ्यामध्ये, हां, ब्लॅक फिनिशमध्ये, बरोबर.
मूर्त्या दोन्ही सेमच आहेत. हां, याला आपण ब्लॅक फिनिशमध्ये केलंय आणि ही मल्टी कलरमध्ये आहे.
आणि ही याची काय स्टार्टिंग प्राइस सांगू शकाल?
याच्यामध्ये स्टार्टिंग तुम्हाला साडेचार पाच हजारापासून चालू होते, सगळ्यात छोटी साईज.
ओके. बरं बरं
ह्याच्यापेक्षा छोटी पण आहे. हां, आणि बाकी मग जसं साईज आणि कॉस्टिंग मटेरियल वाढेल त्याप्रमाणे त्याची कॉस्टिंग वाढत जाते.
बरं. तर श्री तिरुपती बालाजी यांचं रूप तुम्ही इथे बघू शकता. आणि जसं त्यांनी सांगितलं, आपलं हॉलमध्ये किंवा तुमचं एखादी ऑफिस असेल, ऑफिसच्या ठिकाणी किंवा रेस्टॉरंट असेल त्या ठिकाणी असे भव्य आर्ट्स तुम्हाला बघायला मिळतात. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बिझनेससाठी असे आर्ट निवडू शकता. आणि जसं आपण बघतो की तिरुपती बालाजी साऊथला आहेत, तर साऊथचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे जर तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. याला काय विशेष म्हणतात?
अं, याला ॲक्च्युली नेटीपट्टम बोलतात.
ओके.
म्हणजे अं, पूर्वीचे जे राजे महाराजे लोक हत्तीवर निघायचे तर त्या हत्तीला जो हा साज घातला जायचा, हा, त्यामुळे लक्षात यायचं हे साऊथमध्ये.
बरं. ओके. तर हे साऊथला जास्त बघायला मिळतं ना?
हां, आणि आता याचा वापर वॉल हँगिंग म्हणून जास्त होतो.
वा. तर अशा प्रकारे युनिक प्रॉडक्टसुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला थ्री डी फोटो फ्रेम व्यतिरिक्त आणखी लाइटिंग फ्रेम वगैरे पाहायचे असतील तर तशासुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत सिम्पल फोटो फ्रेम लाइटिंगमध्ये. आणि ते सुद्धा रूप तुम्ही बघू शकता, खूप सुंदररित्या ते सजवलेलं आहे हा फोटो. आणि हे नेटीपट्टममध्ये तुम्ही बघू शकता, हा साईज त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
तुमच्या
अगदी या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत हे नेटी पट्टमसुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. फोटो फ्रेम्स व्यतिरिक्त आणखी काही युनिक वस्तू मला दिसल्या आहेत, ते म्हणजे आपले महाराष्ट्राचा आराध्य दैवत विठोबा आणि त्यांची अप्रतिम अशी मूर्ती जशीच्या तशी कोरलेली ही तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि हा अगदी छोटा साईज आहे आणि तुम्हाला मोठ्या साईजमध्ये बघायचं असेल तर ह्या मोठ्या साईजमध्ये तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं रूप जसंच्या तसं पंढरपूरच्या विठ्ठलाचं आहे आणि रखुमाऊलीसुद्धा इथे तुम्हाला बघायला मिळते. तर असं तुम्ही हे छान दोन्ही मूर्ती इथनं घेऊन जाऊ शकता. त्यानंतर आणखी हे तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये एडाई म्हणून ही देवता आहे आणि ज्यांचं कुलदैवत किंवा ज्यांची देवता असेल तर त्यांच्यासाठी हे युनिक असं आईचं रूप तुम्हाला इथे बघायला मिळतं. तर आपल्या घरासाठी तुम्ही हे नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि असे काही घर सजवण्यासाठी आणि त्या फोटो फ्रेमला आजूबाजूला काही ठेवण्यासाठी सुद्धा असे युनिक प्रॉडक्ट यांच्याकडे अवेलेबल आहे. सो तुम्ही हे सुद्धा इथनं खरेदी करू शकता. तर तुम्ही बघितलं ना किती सुंदर एकापेक्षा एक अशा फ्रेम्स आहेत ज्या आपल्या घरासाठी, ऑफिससाठी आणि कोणाला गिफ्ट म्हणून सुद्धा द्यायचं असेल तर अप्रतिम आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. ज्या देवांची फोटो फ्रेम तुम्हाला हवी असेल तशा त्या उपलब्ध तुम्हाला करून देतील. आणि इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची आपल्याला माहिती दिली आहे देवेंद्रजी यांनी. सो खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि परत एकदा आमच्या कस्टमरला सांगा आपण हे कोणत्या प्रकारे ऑर्डर करू शकतो. खरं तर म्हणजे तुम्ही इथे येऊन जेव्हा ते अनुभवता, ती प्रत्येक फ्रेम बघता तर त्याच्यात तुम्हाला ती अनुभूती येते की खरंच देवाचं जिवंत रूप तुम्हाला त्यात अनुभवता येतं. तर तुम्ही इथे येऊन शक्यतो ते खरेदी करू शकता, पण ज्यांना शक्य नाही आहे तर ते कसे ऑर्डर करतील एकदा सांगा.
त्यांनी आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा, आम्ही तुम्हाला फोटोज वगैरे शेअर करू, साईज वगैरे सांगू, मग तुम्ही कन्फर्म करा, मग त्याप्रमाणे आम्ही ऑर्डर डिस्पॅच करू.
ओके, येस, बरं, ओके ओके. आणि ते कस्टमाइज ज्या त्यांना जसं हवं आहे तसं.
हो, कस्टमाइज पण होईल, कस्टमाइजसुद्धा करू, पण कस्टमाइजला साईज आपल्याला कमीत कमी मीडियम साईजपासून कस्टमाइज होते, छोट्या साईजमध्ये कस्टमाइज होत नाही आणि कस्टमाइजला वेळ थोडा जास्त लागतो, त्यामुळे त्याप्रमाणे कॉपरेट केलं तर काम चांगलं करून देऊ.
ओके ओके, बरं बरं, ओके. आणि किती दिवसात जर ऑर्डर केल्यावर किंवा किती दिवसात मिळू शकेल त्यांच्यापर्यंत पोहोचेल?
समजा स्टॉकमध्ये रेडी असेल ना तर समजा आज तुम्ही ऑर्डर दिला तर तुम्हाला दोन दिवसात डिलिव्हरी मिळून जाईल.
बरं.
हां,
आणि मागच्या वेळेस आपला टाकांचा सुद्धा खूप व्हिडिओ चाललेला, व्हायरल झालेला, तर त्याच्यामध्ये आणखी काही व्हेरायटी येणार आहे का? तर ओके
येणार, नक्कीच येणार. आपण लवकरच भेटूया. टाकासाठी नवीन कन्सेप्ट काहीतरी घेऊन येऊया, काहीतरी नवीन, म्हणजे जे तुम्ही कधीच बघितलं नसेल ते आपण टाकामध्ये नवीन प्रयोग केलेत, ते आपण नक्कीच दाखवूया तुम्हाला.
ओके ओके, बरं बरं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाकांच्या व्हिडिओसोबत भेटूया. सो खूप खूप धन्यवाद तुमचं. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस तुम्ही सांगू शकता?
आपला ॲड्रेस आहे Jagdamba arts gallery, Annpurna Nivas, Pravin general स्टोअर्सच्या बाजूला, आंबेडकर रोड, ठाणे पश्चिम.
okay. सो तुम्ही या दुकानाला भेट देऊन तुम्ही ह्या थ्री डी फ्रेम्स घेऊन जाऊ शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतोय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.